तर नमस्कार भावानो, तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तर आमचा बघा हे चिक्कू असा झोपलाय. असं झोपलाय म्हणजे असं बांधले का माहिती आहे का, वार जाऊ नये म्हणून. आणि मस्त असं स्वयंपाक करत आहे कलावती. काय स्वयंपाक केला माहीत नाही, मला वाटतं राईस असेल, राईस असणार 100%. तर अशा तऱ्हेने हे बघा अन्नू काही झोपला बघा. अन्नू, ओ ए अन्नू, अन्नू, ए लोडेले. आणि
बाहेर.
हा.
बाहेर गेलते.
बाहेर? अरे बाहेर कुठे?
पाणी भरायला.
हा.
पाणी.
ते मागणं जादा वाटते की नाही? जादू. वो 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 तो बघा आमचा चिक्कू म्हणजे वाघ. तर असं जरा पाळणा नाही, साडीचं बांधलं आम्ही साडीचं. हे झालं का नाही जेवण? हं? किती वेळ लागेल?
अजून एक तास.
अजून?
एक तास.
एक तास? हे. येडा आहे. हे झालं का नाही? हा.
किती वेळा विचारायचं ते?
अगं भूक लागली ना.
भूक लागला तर हॉटेलला जायचं.
चला, पैसे दे, पैसे दे पैसे.
आम्हाला पण घेऊन जायचं असं.
हो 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 हो.
आम्हाला एकट्याला कोण करणार?
हा, पट्टी दिशा.
नाही हो.
इथं आमच्या अन्न झोपल्या आणि आमचा चिक्कू असं साडीला बांधले वा. आहा. तर आज उलटा चष्मा आहे वाय. उहू.
याची अपेक्षा करू नका तुम्ही.
द्या.
देत नाही. काय पाहिजे?
जिरा मोहरीचा डब्बा, चटणीचा डब्बा, मिठाचा डब्बा.
डब्बा. जिरा मोहरी कुठला हो?
बारका डब्बा हो, छोटा आहे.
हा का? आणि मिठाचं.
मिठाचं द्या. चटणीचं एक द्या.
चटणी. अशी कट्ट्यावर बसून स्वयंपाक करणार आणि हातात द्यायला लागते. बा. रोज देत नाही, आजच गेलतो म्हणजे.
दररोज दिलं तर काय तुमचं काय जाते काय?
आमचं काय जात नाही पण बरोबर.
का?
तर बघा कशाची आहे आमटी?
तुम्हालाच माहित आहे.
हा, तुला काय माहिती नाही?
मला नाही.
हा.
रील्स कोण करणार आहे? त्यांनाच माहित असतंय.
रूल्स नाही.
अरे बापरे, हे कुठे गेलं? जिरा मोहरीचा डबा कुठे गेला?
बा, याला काय तेल आणि लसूण आहे. शेंग्याची आमटी, शेंगाची आमटी खाऊन देव ओ मोली भागोदरी. वावरात मस्त शेंगाची आमटी आणि भात. चटणी, चटणी बघा, शेंगा बारीक केलेल्या शेंगा आहेत. नाही, आमटी भारी होते बरं का बाबा. आमटी मस्त फर्स्ट क्लास होते.
कलावती किती आहे?
करणारी बायको किती होते, त्यामुळे भारी होते.
पाणी देता का घेऊ?
घ्यायचं पाणी देत नाही.
कशाला उपयोग असतो?
कशाला उपयोग नाही, कळेल की.
मिक्सर पडून.
बघा, एक एवढे बघा जरा बरोबर कुठं लागतंय का खांद्याला एवढे गिड्डा आहे बघा. नाही का? हे गिड्डे चालायचं. 8 वाजून गेले.